आता माझी गवळण देतो. मला काय जे सुचतंय ना ते रसिका मी लावी देतोय, मी काही लिहिलेलं नाही. काय तोडकं मोडकं असेल ते लावी देतोय, कारण का मला तेवढा वेळ नाही. माझे संगीतकार काहीतरी सात आठ दिवस कार्यक्रमाला लागले. हा? अरे ही गवळ्याची राधा, ही गवळ्याची राधा कानाच्या नादानं बिघडलेली आहे. अरे ही गवळ्याची राधा कानाच्या नादानं बिघडलेली आहे आणि हिची बंद तिजोरी मी उघडलेली आहे. अरे खरं सांगितलं तर हिची खालची घागर सडलेली आहे. अरे खरं सांगितलं तर हिची खालची घागर सडलेली आहे. आणि जवळ घेऊ नका पोरांनो, कारण हिची आधीच मी ठोकून फोडलेली आहे. अहो ज्यावेळेस पेंद्याची फाटली तेव्हा राधेला मजा लय वाटली, आणि जेव्हा सुटल्यावर लंगोटी ते पेंद्याने या राधेच्या हातात दिली या गटी, की नक्कीच हिला राबताना त्यावेळेस लाज भारी वाटली. आणि कुठली ही वेडी बया बघा गोकुळात पळत सुटली. सर्वांनी मी डबल मिनिंगचा अर्थ माझा व्यवस्थित माय माऊलीने वाट वाटून घे. आपण जसा घरी नवरा बायकोचं भांडण होतं तसाच हा भांडण आहे. इथल्या इथे ऐकायचं आणि विसरून जायचं, नाहीतर म्हणाल निकम बुवा बोलतो म्हणजे काहीतरी पानसट आहे. हे बोलू नका, आम्हाला त्या पद्धतीत द्यायला लागतं. या सगळ्या माझ्या माय माऊलींसाठी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो. तर माझ्या गवळणीचा अर्थ आहे, कुठे गेली ती शेमणी? अ शेमणे हा, तर गवळ्याचा ह्या गवळ्याच्या पोरींना मथुरेच्या बाजाराला जायचं असतं ना, तर काय करतात, तर सगळ्या आदल्या दिवशी सगळं दही दूध सगळं माल सगळं व्यवस्थित लावून ठेवतात आणि एका साईडला ओटीवर ही राधा बसलेली असते दही घुसलत. आता वय दही बरोबर की नाही, ही वय दही आता ते सोडून द्या. आईला अगं दे ना ग थोड तुझं हे गोड मुखात लावायला. तो श्रीकृष्ण मागतो, म्हणतो दे ग बाई दे थोडा दे, हा लावायला दे थोडासा तोंडाला. आणि पुढून पाठून फिरत असतो. ती म्हणते असा वाट लावायला पाहिजे. अगं दे ना ग थोड तुझं हे गोड मुखात लावायला, फिरे पुढून मागून सांगे हवय दही शॉट लावायला, फिरे पुढून मागून सांगे हवय दही शॉट लावायला.
ते पुढून मागून वैदे सांगे शॉट लावायला, ते पुढून मागून वैदे सांगे शॉट लावायला.
ती विशालवर बोलली ना म्हणून तिला थोडा चुटका दिला, है की नाही? तर या गवळ्याच्या पोरीनं मथुरीच्या बाजूला जायचं असतं. खाली बसा तुम्ही. आता बाईचा जरा शेवट करायचा आहे, पंधरा मिनिटं. बाईनं आयोजकांना सांगणार मी पहिली बारी मोठी करणार आहे, दुसरी बारी पंधरा मिनिटाची असेल, हे पहिलं सांगतो, कारण का बाईने एक तासाची बारी केली, एक आठ पंचवीसला चालू केलेली होती बारी. मी व्यवस्थित लक्ष देतो. तर ती काय म्हणे, अरे काना तुला कशाला पाहिजे एवढं दही? तो म्हणतो तू गप्प बस, ते आतली आहे ना दही आहे का लोणी आतली, म्हणजे आतल्या खोलीत ठेवलेली असते ती दाखव. ती म्हणते मला कामं करायचे. ती म्हणते ना तुझी कामं तर नंतर झकमारी कर, आधी मला आतली दाखव आणि नंतर तू कर, है की नाही? बघ कसं येतो ते बघा. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी आतली घागर आहे ना ती दाखव आणि कर, तुला काय करायचंय तो, एवढाच विषय आहे. माझे बघ शब्द कसं असतं लक्ष देव. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखव आतली निकर ग, तुझी दाखव आतली आणि कर, एवढाच विषय. मला नाही कशाची फिकीर ग, तुझी दाखव आतली निकर ग, दया दुधाने भरल्या घागर ग, नको जाऊ प्रेमाचा शिखर ग. ए शमणे भारी दिसते तुझी ती फिगर ग, तुझी फिगर ग, तुझी दाखव आतली निगर ग, मला नाही कशाची फिकीर ग, तुझी दाखव आतली निगर ग. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखव आतली निकर ग, मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखव आतली निकर ग, दया दुधानी भरल्या गागर ग, नको जाऊ प्रेमाचा शिखर ग, भारी दिसते ती, भारी दिसते ती तुझी फिगर ग, तुझी फिगर ग, तुझी तांडव आतली निगर ग.
मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, मला दाखव आतली निकर ग. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, मला दाखव आतली निकर ग.
नको करू तू रे मारा मारी, उद्या जायचं हाय बाजारी.
उद्या जायचं आहे बाजारी, उद्या जायचं आहे बाजारी.
नको कर नको करू तू रे मारा मारी, उद्या जायचं हाय बाजारी.
उद्या जायचं आहे बाजारी, उद्या जायचं आहे बाजारी.
सांगतो माझा आहे अधिकार ग, ग तुझी दाखव आतली फिगर ग, मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखव आतली फिगर ग.
मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखवा फिकर ग. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखवा फिकर ग.
दया तुझानी भरल्या गागर ग, नको लावू प्रेमाचा शिकर ग. दया तुझानी भरल्या गागर ग, नको लावू प्रेमाचा शिकर ग. मला नाही ग भारी दिसते ती तुझी फिगर ग, तुझी फिगर ग, मला दाखव आतली फिगर ग.
मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, मला दाखवा तुझी फिगर ग. मला नाही कशाची फिकीर ग, नाही फिकीर ग, तुझी दाखवा तुझी फिगर ग. मला नाही कशाची फिकीर ग, फिकीर ग, तुझी दाखवा तुझी फिगर ग.
तसेच बाईने माझ्यावरती पद सोडला होता, तर बाईंना पण माझं सांगणं आहे की तुम्ही लेखी स्वरूपात बाईने दिलेलं नाही, फक्त तोंडी स्वरूपात दिलेलं आहे. हा, तर बाईने काय प्रश्न दिला होता? की कपिला कोण कोण आणि मुनी कोण, त्यांच्या वडिलांचं नाव काय?
स्वप्नील थोरे माझे मित्र यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आहे. तसेच हितेश सुत गाव चिखले राजापूर यांच्याकडून गवळ्यांसाठी अजून एक गवळण झाली पाहिजे, नक्की वेळ भेटला तर नक्की देणार. तर त्यांच्याकडून एकशे एक रुपयाची गवळण गवळणसाठी पारितोषिक आले, धन्यवाद. कपिला कोण, मुनी कोण, त्यांचा वडिलांचे नाव काय? तर बाई कपिला मुनी हे संख्य दर्शन प्रवर्तक मानले जातात आणि ते भगवान विष्णू पाचवे अवतार मानले जाते. त्यांचे वडील कर्दम ऋषी, यांच्या आईचे वडील आईचे नाव देऊ देवहूती. हे त्यांचं तुमचं बुवा प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुमच्याकडे ग्रंथाचा आधार असेल तर तुम्ही दाखवा. आणि बुवा माझा तुम्हाला सांगणं आहे की लोक दहा दहा वर्ष एक एक प्रश्न वापरतात, तुम्ही वर्षाला एक प्रश्न वापरता, म्हणजे एवढी तुम्हाला भीती वाटते विशाल निकम कसा येऊन आदळल याचा भरोसा नाही. पहिल्या गेल्या वर्षी बुवाने प्रश्न दिले मारुतीची उंची किती, ग्रंथाचा पुरावा असला तर बुवा द्या. आलं होतं तयारी, पण बुवाने प्रश्नच चेंज केला. हा पण बाईना पण माझा प्रश्न आहे, आपण साधा सुसुडी पण डोक्याची काशी करून जाणार. हा गण गवळण दोन आणि केळीचा नवरा कोण? बाई तुमच्याकडे शास्त्राचा पुरावा असेल तर हात घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. गण गवळण दोन आणि केळीचा नवरा कोण? सांगा. लक्ष्मी आहे की नाही? केळ आपण पूजेला वापरतो ना, आणि एकमेव केळ आपण सगळे योनी मार्गे विकल्या जातात, पण केळ आहे ही तोंडामार्गे व्यायली जाते, बरोबर की नाही? तर बाई तुमच्याकडे उत्तर असेल तर द्या. त्यानंतर बाईने पद गायला, काय म्हणे, हातात बांगड्या भरा. हा बाई बांगड्या भरायला तू आहेस, हा? प्रश्नाचं उत्तर खरा म्हणे बांगड्या हातात भरा. बांगड्या भरायला नाही बाई आलोय, इथं सामना करायला आलोय, लक्षात ठेव. नंतर अगं मी चालेन तसं तू चालशील काय, मी बोलन तसं तू बोलशील काय, अगं मी पोवन तसं तू पोवशील का? आणि हा विशाल निकम सडकून लागला तर सांग वैदेही सकाळी तू सरळ चालशील काय? हा म्हणून बघा काय सांगतोय की सीता म्हणजे वैदेही. कोण बोलत असेल, जेव्हा सीतेने अग्निप्रवेशामध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्या सीतेचं नाव वैदेही होतं. हे माझ्याकडे लेखी स्वरूपात आहे, हे युगंधर युगंधरामध्ये पण लिहिलेलं आहे आणि माझ्याकडे डिक्शनरी आहे, त्या डिक्शनरी पण अर्थ आहे. आता हिचा नाव ठेवणार असेल त्याला पण माहित नसेल की वैदेहीचा अर्थ काय. सीता म्हणजे वैदेही. ज्या वेळेस आंघोळीला बसलेली असते आणि जयेंद्र ऋषी, जयेंद्र होता तो कावळ्याच्या स्वरूपाने येतो आणि सीतामाईला चोरून पाहतो. तो चोरून पाहिल्यानंतर राम बघत असतो, रामाने डावा डोळा फोडला आणि एका डोळ्याने आता तो कावळा बघतो. तो डांग कावळा होता, तो जयेंद्र होता. दोन कावळा तो जयेंद्र होता. आणि ज्यावेळेस विचारायला गेला की जेव्हा वाचवा वाचवा, तेव्हा सीता म्हणजे वैदेही म्हणते कोण तो? तो रेवा राम म्हणतो अगं हा ग तो तुझ्या बरोबर असला होता. कोण ग तो? तो हा ग तो आता उडून गेला तो. हा व्हॉट्सअप वरती दिवसन राती अगं बोलत असतेस किती, लय नाहीस ठेवलंय डीपी. अ शमे ग तुझ्या डीपीची घेऊ का ग पप्पी. म्हणून काय सांगते बघा, मा बाप पापी हा दोन कावळा प्रभू रामाच्या चावडीत गावला, असा कसा ग बाई हा वागतो. राम सांगतो सीतेला, असा कसा ग बाई हा वागतो, पापी दृष्टीने तुला हा बघतो, पापी दृष्टीने तुला हा बघतो, अग वैदई तुझ्यावर हगतो, पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, अग वैदई तुझ्यावर हगतो,
पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, हा वैदई तुझ्यावर बघतो, पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, हा वैदई तुझ्यावर बघतो.
हा बापाती हा दोन गावला प्रभू रामाच्या चावडीत गावला, असा कसा ग बाई हा वागतो, असा कसा ग बाई हा वागतो, पापी दृष्टीने बघा हा बघतो, अग वैदई तुझ्यावर हागतो, पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, अग वैदई तुझ्यावर हागतो,
पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, हा वैदई तुझ्यावर बघतो, पापी दृष्टीने तुझ्यावर बघतो, अगं वैदई तुझ्यावर बघतो.
होता जयेंद्र हरामखोर, सीतामाईला बघतो हो चोर,
सीतामाईला बघतो चोर, सीतामाईला बघतो चोर,
होता जयेंद्र हरामखोर, सीतामाईला बघतो हा चोर,
सीतामाईला बघतो चोर, सीतामाईला बघतो चोर.
आंघोळी जाता ही सीतामाई, तिला वेड्यावाणी हा वागतो, वेड्यावाणी हा वागतो, पापी दृष्टीने पापी दृष्टीने तुला हा बघतो, अग वैदई तुझ्यावर हागतो, पापी दृष्टीने तुला हा बघतो, अग वैदई तुझ्यावर हागतो,
पापी दृष्टीने तुला बघतो, अगं वैदई तुझ्यावर बघतो, पापी दृष्टीने
हा बाबाजी हा डोल गावला, रामाच्या तावडीत गावला. असं कसा ग बाई हवा तो, असं कसा हा बाई हवा तो. पापी दृष्टीने तुला बघतो, अगं वैदेही तुझ्या बस ना का अजून पाहिजे? तुम्ही सांगा तेवढं रात्रभर करण्याची वेळ नाही. ओपनला भेटली असती ना तर हिला खुटीला लावली असती. हा बघा कसं सांगू ग तुला मी काय हाय माझ्या मनात, लवकर वाटतय ग आता म्हातारपणात. म्हणून काय सांगायचं आहे की कुंती ही काय झालेली असते, कुंती की शापाने जेव्हा कर्णाला जेव्हा जन्म दिला जातो तेव्हा ती शापाने पूर्ण निला झाली असते, जंगलेली असते. म्हणून सांगायचं आहे, सांगतो कुंतीची कथा हा कर्म आहे बघा हो रंगलेली, गजकर्णान भंगलेली. हो देतो हो देतो. गजकर्णान भंगलेली हिची खालची जंगलेली, गजकर्णान भंगलेली हिची खालची जंगलेली.
कानान भंगलेली हिची कालची जंगलेली, हिची कानान भरलेली, हिची कालची जंगलेली.
गजकर्णाची सांगतो कथा हो बघा ही भंगलेली, सांगतो कुंतीची करणा ही बांधतो बघा हो भंगलेली, गजकर्णान भंगलेली हिची खालची जंगलेली, गजकर्णान भंगलेली हिची खालची जंगलेली.
कधी कानान भंगलेली, हिची कालची जंगलेली, कधी कानान भरलेली, हिची कालची जंगलेली.
रसिका, अर्धा वेळ अर्धा तास वेळ आहे फक्त, म्हणून जाता जाता माझ्या आयोजकांसाठी एकदा गाणं घेतो, थोडकाच घेतो. मुठभर मावळे आहेत खरे, हे हे बोटावर मोडण्यासारखे आहेत. आडवली युवा संघटनेचे जी मावले आहेत ना, की छत्रपती शिवाजी महाराज जसे थोडक्याच मावले होते, मुठभर मावले, म्हणून सांगतोय कसं समाजसेवेसाठी एवढं कार्य करताय म्हणून सांगताय माझ्या आडवली गावासाठी. मुठभर मावळे आहेत खरे, सोन्यावानी चमकत हिरे, नाही करत हे भेदभाव. युवा संघटना आडवली टाकेवाडीचा दागी दिशात गाजतय नाव, युवा संघटना आडवली टाकेवाडीचा दागी दिशात गाजतोय नाव, युवा संघटना आडवली टाकेवाडीचा दागी दिशात गाजतोय नाव.
युवा संघटना अडवली गावे जिल्ह्यात गाजतंय नाव.
मुठभर मावळे आहेत खरे, सोन्यावानी चमकी हिरे, मुठभर मावळे आहेत खरे, सोन्यावानी चमके हिरे. नाही करत घे भेदभाव, नाही करत घे भेदभाव. युवा संघटना अडवली टाकेवाडी सदा देशात गाजतय नाव. युवा संघटना अडवली टाकेवाडी सदा देशात गाजतय नाव. बाईना दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देतो. काय साला उडवायचे ते बिंदास उडवा. तू शेर आहे तर मी सव्वा शेर आहे, बिंदास, काय टेन्शन धरायचं नाही. शेवट करून जाणार. वन साइड कार्यक्रम ठोकलाय ना, अजून पण हिला ठोकून जाणार. हा.